नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत विदर्भातील एका अत्यंत पवित्र आणि रहस्यमय ठिकाणी, अकोला जिल्ह्यातील कुटासा गावात असलेल्या श्री कोटेश्वर शिवमंदिरात. सुमारे सहाशे वर्षांपूर्वी बांधले गेलेले हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळच नाही, तर या परिसराच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मग कुटासा येथील कोटेश्वर शिवमंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे एक उत्तम उदाहरण आहे. हे मंदिर काळ्या पाषाणांपासून बनले असून मोठे दगड एकावर एक रचून त्याचे खांब आणि वरचा ढाचा तयार केला आहे. या मंदिरातील दगडी बांधकाम आणि कोरीवकाम इतके अप्रतिम आहे की आजच्या आधुनिक काळातही अशी कलाकृती तयार करणे खूप कठीण आहे. हे मंदिर बघितल्यावर पुरातन बांधकाम शैली किती विकसित होती याचा प्रत्यय येतो. मंदिराची रचना आणि कलाकुसर. मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून दोन उंच कळस असलेली समोरासमोर दोन मंदिरे आणि त्यांच्यामध्ये एक प्रशस्त चौक आहे. या रचनेवरून बाराव्या शतकात किंवा त्यापूर्वीची बांधकाम शैली किती प्रगत होती याचा अनुभव येतो. मंदिरात एक मुख्य शिवलिंग आहे आणि त्याच्यासमोर एकाच मोठ्या दगडापासून कोरलेला सुंदर नंदीबैल आहे. मंदिरातील एका खांबावर प्राचीन लिपीतील एक छोटा मजकूर आणि एका शूर सशस्त्र राजकुमाराची प्रतिमा कोरलेली आहे. या मंदिरासाठी वापरले गेलेले दगड आसपासच्या परिसरात सहसा आढळत नाहीत, ज्यामुळे या मंदिराचे वेगळेपण अधिक उठून दिसते. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. या मंदिराविषयी अनेक दंतकथा पिढ्यानपिढ्यांपासून सांगितल्या जातात. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की कोटेश्वर देवाचे नामस्मरण केल्यास एक कोटी देवतांच्या जपाचे पुण्य मिळते. विशेषतः शेतीत पेरणी केल्यावर जर पाऊस पडला नाही तर गावकरी महादेव कोंडणे हा विधी करतात, ज्यात शिवलिंगावर जल अर्पण करून पावसासाठी प्रार्थना केली जाते. अनेकदा गावकऱ्यांच्या या हाकेला महादेव धावून येतात आणि पावसाला सुरुवात होते असा त्यांचा अनुभव आहे. मंदिराच्या आत एक भुयारी मार्ग असल्याची दंतकथा आहे, जी सातपुड्याच्या जंगलात जाते असे मानले जाते. याच मार्गाने मंदिरासाठी लागणारे दगड आणले असावेत अशी एक लोककथा प्रचलित आहे. आजच्या स्थितीत मंदिराचे आधुनिकीकरण करण्यात आले असून त्याचे स्वरूप अधिक सुशोभित करण्यात आले आहे. भारतीय पुरातत्व संशोधन विभाग आणि इतिहास संशोधकांनी या मंदिराचा सखोल अभ्यास केल्यास याबद्दल अजून अनेक सत्य माहिती समोर येऊ शकते. या मंदिराची एक खास लोककथा आहे, जी ऐकून तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. असे म्हटले जाते की या मंदिराचे बांधकाम माणसांनी नाही, तर रात्रीच्या वेळी भूतांनी, आत्म्यांनी आणि इतर मायावी शक्तींनी पूर्ण केले होते. ही कथा ऐकून मंदिराच्या प्राचीनतेची आणि गूढतेची कल्पना येते. कलेबद्दल बोलायचं तर इथे कोणत्याही राजाच्या किंवा मोठ्या घराण्याच्या नोंदी किंवा शिलालेख सापडत नाहीत, पण तरीही हे मंदिर आपल्या साध्या पण आकर्षक शैलीने आणि स्थानिक साहित्याचा वापर करून बांधले गेले आहे. प्रत्येक दगडावर, प्रत्येक कोपऱ्यात इथल्या लोकांची श्रद्धा दिसते. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते दक्षिणाभिमुख असून यात दोन गर्भगृहे आहेत. दोन्ही गर्भगृहांच्या प्रवेशद्वारावर सुंदर आणि रेखीव नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या आत एक प्राचीन भुयार असल्याचे सांगितले जाते, ज्याबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. हे भुयार नेमके कुठे जाते याबाबत गावकऱ्यांमध्ये उत्सुकता आणि अनेक लोककथा आहेत. मंदिराच्या बाहेरील बाजूस विशेष कलाकुसर आढळत नाही.
अलीकडील काळात केलेल्या आधुनिक रंगरंगोटीमुळे मंदिराच्या मूळ दगडांवरील नैसर्गिक सुंदरता झाकोळली गेली आहे. दुर्दैवाने ऑइल पेंटच्या थरांमुळे मंदिरावर असलेला एक महत्त्वाचा देवनागरी लिपीतील शिलालेख पुसला गेला आहे, ज्यामुळे मंदिराच्या इतिहासाची एक महत्त्वाची नोंद कायमची लुप्त झाली आहे. हे मंदिर महाराष्ट्राच्या समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक वारशाचे एक उत्तम उदाहरण आहे. हे मंदिर फक्त एक पूजास्थळ नाही, हे गावच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचे केंद्र आहे. इथे दरवर्षी दोन मोठे वार्षिक उत्सव आणि मेळावे आयोजित केले जातात. या उत्सवांमध्ये संपूर्ण गाव एकत्र येते, भजन कीर्तन होते, प्रसाद वाटला जातो आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित असल्याने या दिवशी इथे विशेष पूजा अर्चा केली जाते. ईश्वर हे केवळ कुटासा गावाचे आराध्य दैवत नसून आजूबाजूच्या आणि जिल्ह्याभरातील भाविकांचे एक मोठे श्रद्धास्थान आहे. जर तुम्ही अकोला किंवा अकोट परिसरात असाल तर या पवित्र आणि शांत ठिकाणाला नक्की भेट द्या. तुम्ही बसने किंवा खाजगी वाहनाने देवरी फाटामार्गे इथे सहज पोहोचू शकता.
महाराज, मंदिराबद्दल थोडं सांगा.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभू मजकूण तारी. गेल्या पाचशे हजार वर्षापासून ही मंदिर कुटासा या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर एका दगडापासून तर कळसापर्यंत एकाच दगडाने दगड रचत बांधलेला आहे. असा दगड आपल्याला शंभर किलोमीटरच्या आत कुठंच पाहायला मिळणार नाही. विशेष म्हणजे दोन मंदिर आहेत. हरिहर भेट म्हणून या मंदिराला नाव आहे. एक आहे कोटेश्वराचं आणि एक आहे श्रीरामचंद्र प्रभूंचं. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की म्हणतात की हे मंदिर माणसांनी बांधलेलंच नाही. नवे नवे तर कोणी म्हणते की राक्षसांनी बांधलेलं आहे, कोणी म्हणते की बुवा कोणी आत्मे जे आहेत त्यांनी बांधलेलं आहे. सहा महिन्याच्या कालावधीमध्ये रात्र पडली होती म्हणतात, सहा महिन्याची अशी दंतकथा सांगितली जाते. त्या सहा महिन्यामध्ये हे राक्षसांनी मंदिर पूर्ण बांधलं म्हणतात. जेव्हा दिवस उजाडला तेव्हा हे मंदिर संपूर्ण बांधून मोकळे झाले आणि कोण बांधलं हे माहितीही सुद्धा नाही गावातल्या लोकांना. म्हणजे इतक्या पिढ्या या मंदिराला बांधण्यासाठी होऊन गेलेल्या आहेत. या मंदिरावर एका ठिकाणी एका लिपीमध्ये मजकूर लिहिलेला आहे, परंतु तो आता काळाच्या ओघात ती भाषा कोणाला समजत नसल्यामुळे काय लिहिलेलं आहे हे कोणाला कळत नाही. आणि एका दगडावर एका राजकुम कुमारीचा फोटो आहे, त्याच्यामध्ये ते घोड्यावर बसलेले आहेत, त्यांच्या हाती तलवार आहे आणि त्यांच्या खाली काहीतरी लिहिलेलं आहे. आता ती लिपी कोणाला समजत नाही आणि त्याच्यावरही सुद्धा आता या दगडावर, काळ्या दगडावर सर्व रंग रंगोटी झाल्यामुळे जे काही लिहिलेलं होतं किंवा दिसणारं होतं ते सुद्धा नाहीसं झालेलं आहे. लोकांची श्रद्धा अशी आहे की जेव्हा दुष्काळ पडतो तेव्हा भगवान शिवशंकराच्या पिंडीला लोक पाण्याच्या मध्ये कोंडतात आणि कोंडून त्या ठिकाणी प्रार्थना करतात की बा चांगल्या पद्धतीचं पीक झालं पाहिजे म्हणून अशी लोकांची श्रद्धा आहे. असं जर केलं तर काहीतरी वातावरणामध्ये बदल होऊन चांगल्या पद्धतीचं पीक लोकांना घेता येते. आणि आपण या ठिकाणी जर रेग्युलर पाच सोमवार केले तर लोकांना असं अनुभव आहे की बा जे दवाखान्यामध्ये न बसणाऱ्या बिमाऱ्या असतात किंवा बाहेरचं काही आपण ज्याला म्हणतो त्या पाच सोमवारी दर्शन घेतल्यानंतर त्यासुद्धा बिमाऱ्या आपल्या नाहीशा होतात. आणि उत्कृष्ट प्रकारे पन्नास ते साठ एकर जमीन या मंदिराला लाभलेली आहे. सुंदर असा उत्कृष्ट असा कारभार आपल्याला विदर्भामध्ये कुठंच पाहायला मिळणार नाही. बांधकाम मस्त आहे, दोन प्रशस्त हॉल आहेत, नवीन हॉल सुद्धा बांधण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे जे काही समोरचा जो हॉल आहे तो खाली आणि त्याच्या वर एक असा हॉल आहे की जेणेकरून काही पावसाळ्यामध्ये जर काही मरण धरण तेरवी वगैरे असले तर आपण या ठिकाणी कार्यक्रम करू शकतो किंवा उन्हाळ्यामध्ये लग्नाचे कार्यक्रम किंवा या ठिकाणी वारकरी शिबिरं होतात. दर सोमवारीला सोमवारला या ठिकाणी महाआरती होते, तर गावातून बरेचसे भाविक मंडळी आरती करता येत असतात. उत्कृष्ट प्रकारे या मंदिराचं बांधकाम आहे. विशेष करून नवीन नवीन सुद्धा बांधकामाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी एक कोटी रुपयाचं ते बांधकाम आहे. सुंदर प्रकारे या ठिकाणी मंदिराचं ट्रस्ट आहे. गावातील संपूर्ण भाविक लोकांचा सपोर्ट या मंदिराला आहे आणि श्रद्धा ठोका श्रद्धा देखील या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आपल्याला लोकांच्या अंतःकरणामध्ये पाहायला भेटेल. लोक जसं जसं दररोज येणारे सुद्धा मंदिरामध्ये लोक आहेत. कोणी दर सोमवारी येते, कोणी बारा महिन्यातून येते, असे सगळे लोक वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जेव्हा वेळ भेटेल आपली श्रद्धा दर्शवण्यासाठी भगवान शंकराच्या दरबारामध्ये येत असतात. कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.
सर, तुमचा परिचय?
श्री श्री शिवाय नमस्तुभ्यं. मी बालमुकुंद सोनी, कुटासा. आपण सध्या उभे आहोत कोटेश्वराच्या दरबारात. कुटासा या नगरीचे आराध्य दैवत कोटेश्वर भगवान यांच्या सान्निध्यात आपण सध्या उभे आहोत. कोटेश्वराची नगरी ही कोटासामध्ये आमच्या मंदिरात जवळपास सर्वच धार्मिक कार्यक्रम अति उत्साहात आणि पद्धत पार पाडल्या जातात. जसे राम जसे रामनवमी, हनुमान जयंती, गोकुळाष्टमी, प्रत्येक लहान सहान कार्यक्रम भजनाद्वारे आणि प्रसाद वितरणाद्वारे आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडतो.
मी गोपाल प्रल्हाद चतार, कुटासा. भगवान कोटेश्वराचं हे हेमाडपंथी मंदिर आणि भगवान कोटेश्वराच्या नावावरूनच या गावाला कुटासा हे नाव पडलेलं आहे. भगवान कोटेश्वराच्या मंदिरात बारमाही उत्सव होत असतात. रामनवमी, गोकुळ अष्टमी, संत तुकाराम बीज, एकनाथ षष्ठी, ज्ञानेश्वर जयंती आणि महादेवाचे लग्न हे सर्व या कोटेश्वर मंदिरात फार उत्साहानं होतात.
कोटेश्वर मंदिराच्या दोन यात्रा भरतात. एक चैत्र मासामध्ये एक सप्ताह होतो, हरिनाम सप्ताह. एक श्रावण मासात जो होतो तो चतार कंपनीनं सुरू केलेला दीडशे वर्षापूर्वीचा हरिनाम सप्ताह आहे. तो श्रावण महिन्यात इथं मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. कोटेश्वर मंदिराची एक भली मोठी ट्रस्ट आहे. मंदिराला बासष्ट एकर शेती आहे आणि मंदिराचे दरवर्षी उत्सव त्या माध्यमातून पंच कमिटी फार उत्साहानं साजरा करतात. मंदिराचं सर्व गावावर गावाची खूप श्रद्धा या कोटेश्वर मंदिरावर आहे आणि या गावाला हरेक संकटातून तारून नेण्याची शक्ती या भगवान कोटेश्वरात आहे.
पुढे नाही लोक बाकी सारे कामासाठी आहे.
आमचे कुलदैवत कोटेश्वर महाराज.
मग आपला हिंदू धर्म हा जागृत राहायला पाहिजे.
मी या मंदिराचा ट्रस्टी आहो. त्या शेतीच्या भरोश्यावर हे सभागृह बांधलं.
बर.
त्या तिकडे इकडे काम चालू आहे. शेतीच्या भरोश्यावर तिथेही सभागृह बांधणं चालू आहे. शेतीचं सभागृह बांधायला आहे. हे ट्रस्टीची बासष्ट एकर शेती आहे. या शेतीच्या जे लागून येते, दरवर्षी लागून आम्ही हर्राशी करतो. त्या शेतीच्या उत्पन्नानं या हर्राशीचे पैसे घेऊन आम्ही सभागृह बांधलं, दुकानं.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. माझं नाव सत्यभामा अशोकराव उगले, कुटासा. माझे दै आराध्य दैवत कोटेश्वर महाराज. मी रोज सकाळी नित्यनेमाने मंदिरात येत असते. सकाळी नाही आले तर संध्याकाळी येते, पण तरी रोज नेमाने मंदिरात येते. आल्याबिगर मलाही असं म्हणजे करमत नाही, बरं वाटत नाही.
माझं नाव नंदा हरिभाऊ पवार. मी पूर्वीपासून मंदिरात दर्शनाला येत असतो. नेहमीच नाही झालं तर संध्याकाळी तरी येतो.
बोला.
काशीराम मी मंदिरात रोज येते.
नाव सांगा.
रत्ना रामभाऊ अतकरे.
मंदिराबद्दल काय सांगता येईल?
मंदिरात आम्ही रोज येतो दर सोमवारी. दोन आरती.
तुम्ही दररोज येता ना? आणि सोमवारी मोठी गर्दी असते.
सोमवारी गर्दी असते, दोन लक्ष माणसं असतात.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
कुटासा येथील कोटेश्वर मंदिर एक धार्मिक आणि सामाजिक केंद्र. कुटासा येथील कोटेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते गावाच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाचे केंद्र आहे. या मंदिराच्या नावे शेती असून ती शेती दरवर्षी भूमिहीन किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांना काही रक्कम घेऊन कसण्यासाठी दिली जाते. यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून मंदिराचे विविध उत्सव, बांधकाम आणि इतर कामे गावकरी एकत्र येऊन करतात. हरहरभेट आणि शिवगौरी विवाह. या मंदिरातील सर्वात विशेष बाब म्हणजे येथे एकाच दगडात कोरलेली दोन वेगळी मंदिरे आहेत. एक श्री कोटेश्वर शिव मंदिर आणि दुसरे श्री राम मंदिर. ही दोन्ही मंदिरे एकमेकांसमोर असल्याने दरवर्षी येथे हरहर भेट हा अनोखा धार्मिक कार्यक्रम साजरा होतो. या दिवशी भाविक श्रीरामाला बेलपत्र आणि कोटेश्वराला तुळशी अर्पण करतात, जो या मंदिराच्या धार्मिक एकोपा आणि समन्वयाचे प्रतीक आहे. तसेच येथे शिवगौरी विवाह सोहळे देखील मोठ्या थाटामाटात पार पडतात.
सुविधा आणि गावकऱ्यांचा अनुभव. मंदिरात येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी अकोला आणि अकोट बस आगारांनी कुटासा गावासाठी अनेक वर्षांपासून बस सेवा सुरू केली आहे. गावातील लोक मोठ्या श्रद्धेने या मंदिराविषयी बोलतात आणि त्यांच्या मते हे मंदिर केवळ एक बांधकाम नसून त्यांच्या श्रद्धेचे आणि एकजुटीचे प्रतीक आहे. तुम्ही या मंदिराच्या धार्मिक विधींविषयी, जसे कुटासा येथील कोटेश्वर मंदिर, एक धार्मिक आणि सामाजिक केंद्र. कुटासा येथील कोटेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते गावाच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाचे केंद्र आहे. या मंदिराच्या नावे शेती असून ती शेती दरवर्षी भूमिहीन किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांना काही रक्कम घेऊन कसण्यासाठी दिली जाते. यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून मंदिराचे विविध उत्सव, बांधकाम आणि इतर कामे गावकरी एकत्र येऊन करतात. हरहरभेट आणि शिवगौरी विवाह. या मंदिरातील सर्वात विशेष बाब म्हणजे येथे एकाच दगडात कोरलेली दोन वेगळी मंदिरे आहेत. एक श्री कोटेश्वर शिव मंदिर आणि दुसरे श्री राम मंदिर. ही दोन्ही मंदिरे एकमेकांसमोर असल्याने दरवर्षी येथे हरहर भेट हा अनोखा धार्मिक कार्यक्रम साजरा होतो. या दिवशी भाविक श्रीरामाला बेलपत्र आणि कोटेश्वराला तुळशी अर्पण करतात. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.